करवीर तालुक्यातील कंदलगाव आणि कणेरी इथल्या नागरिकांना गव्यांचं दर्शन झालं. कंदलगावातील उत्साही तरुणांनी गव्यांना हकलल्यानं ते थेट कणेरी गावात आले. यातील एक गवा गंगा कॉलनी शेजारील धनवडे यांच्या उसाच्या शेतात तर एक लक्ष्मी टेकडीकडे गेला. लोकांच्या गोंधळामुळे गव्याची मोठी दमछाक झाली. त्यामुळे तो धनवडे यांच्या उसाच्या शेतात दिवसभर थांबून होता. वन विभागाचे कर्मचारी गव्याला पकडण्यासाठी घटनास्थळी दाखल झाले. रात्री उशिरा हे काम सुरू होतं. गव्याच्या आगमनानं नागरिकात घबराट निर्माण झाली आहे. करवीर तालुक्यातील कंदलगावच्या माळरानात गवे आल्याची माहिती पोलीस पाटलांनी गोकुळ शिरगाव पोलिसांना दिली. सकाळी आठ वाजता दोन गवे कंदलगावात शेतकऱ्यांच्या नजरेस पडले होते. गवे आल्याची माहिती गावात पसरताच तरुणांनी गर्दी केली. लोकांच्या गोंधळामुळे हे गवे कंदलगावच्या तलावात गेले. काही उत्साही तरुण आरडाओरडा करत तलावाकडे गेले आणि त्यांनी गव्यांना तलावातून हुसकावून बाहेर काढलं. बिथरलेले दोन्ही गवे शेजारील शेतात गेले. तिथूनही त्यांना पिटाळून लावण्यात आलं. त्यामुळे दुपारी सव्वा दोन वाजता हे गवे थेट कणेरी गावच्या बाजार कट्ट्याजवळ आले. मराठी शाळेच्या इमारतीला वळसा घालून गव्यांनी कणेरी इथला मुख्य रस्ता ओलांडत शिंदे कॉलनीत प्रवेश केला. तिथून त्यांनी गंगा कॉलनी पार करून धनवडे यांचं उसाचं शेत गाठलं. यातील एक गवा लक्ष्मी टेकडीकडे गेला तर एक शेतात थांबला होता. दरम्यान शेताच्या चारही बाजूनं लोकांनी आरडाओरड केल्यानं गव्यांची मोठी दमछाक झाली. कॉलनीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न गव्यानं केला, परंतु त्याला रस्ता मिळाला नसल्यानं तो परत धनवडे यांच्या उसाच्या शेतात गेला. दमछाक झाल्यानं त्यानं शेतातच ठाण मांडलं. कणेरीत गवा आल्याची माहिती गोकुळ शिरगाव पोलीस आणि वन विभागाला देण्यात आली. पोलीस आणि वन विभागाचे काही कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी नागरिकांना शेतातून बाहेर काढलं. दरम्यान सायंकाळी गव्याला पकडण्यासाठी वन विभागाचं पथकही दाखल झालं. सायंकाळी उशिरापर्यंत गव्याला पकडण्याचा प्रयत्न सुरू होता.